हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, खूप दिवस झाले तर मी ब्लॉग काही टाकलेले नव्हते. तर कशामुळे नाही टाकले? तर बघा, मिस्टरांनी मला बड्डेला मोबाईल गिफ्ट करणार होते, बट माझा जुना मोबाईल हा खूपच खराब झालेला होता आणि खूपच लोड वगैरे घेत होता. मग म्हणून त्यांनी मला बड्डेला न देता ॲडव्हान्समध्ये birthday gift हा मोबाईल देऊन दिलेला होता, जेणेकरून मला ब्लॉगला पण आणि बाकी काही गोष्टींना पण प्रॉब्लेम येणार नाही म्हणून. तर बघा मैत्रिणींनो, मग ते बोलले की असं पण बड्डेला देणारच आहे, मग म्हणून आधीच देऊन देतो असं. मग त्यांनी मला बड्डेला मोबाईल हा गिफ्ट केलेला आहे. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता मी दांडिया पाहायला जाणारच होती, तर मग म्हटलं चला बनवूया छोटासा ब्लॉग आणि आपण पण ब्लॉग टाकूया, कारण खूप दिवस झाले काही ब्लॉग टाकलेला नव्हता. आणि मग आम्ही इथं शिवकॉलनीत आलेलो होतो दांडिया पाहण्यासाठी. आणि तर तुम्ही बघू शकता तिथं लहान लहान मुली पण आणि लेडीज पण खूप छान अशा प्रकारचं दांडिया खेळत होते. बाकीच्यांनी खूप छान अशी तयारी वगैरे पण केलेली होती आणि पाहून मनाला खूप छान वाटलं. डेकोरेशन पण बघू शकता तुम्ही किती छान होतं आणि किती लोक पाहायला आलेले होते तुम्ही ते पण बघू शकता, कारण खूप अशी गर्दी होती. तर बघा मैत्रिणींनो, मध्ये पण महादेवाचं वगैरे डेकोरेशन केलं होतं आणि त्या ठिकाणी दुर्गादेवीची स्थापना केलेली होती. आणि मग ऑर्केस्ट्रा वगैरे अशा प्रकारे छान मोठा आवाज पण होता, म्हणून लोकांना पण खूप एन्जॉय वाटायचा गरबा खेळण्यासाठी, दांडिया खेळण्यासाठी. म्हणून सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आणि एक लेडीज येत होती, देवी बनून आली होती, तर तिने पण देवीचे रूप घेतलेलं होतं आणि खूप छान अशा प्रकारे डान्स केलेला होता. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मग म्हटलं चला आज आम्ही छोटा ब्लॉग बनवलेला आहे. तर कारण माझा मोबाईल हा खूप खराब झालेला होता आणि मोबाईल खराब झाल्यामुळे मला काही ब्लॉगला एवढे दिवस लागले, कारण मग त्याच्यामध्ये छोटा पण ब्लॉग बनवला तरी खूप लोड घ्यायचं आणि रॅम दाखवायचंच नाही ते मग लोड घेतल्यामुळे मग माझी काही इच्छाच झाली नाही की ब्लॉग बनवू असं. मग म्हटलं चला आता हा मोबाईल घेतला तर आता आपण दांड्याचा छोटा ब्लॉग टाकू आणि मग नंतर मी टाकण्याचा प्रयत्न करेल डेली रुटीनचा वगैरे. पण जसं मी भरपूर विचार करते की मी रोज किंवा एक दिवसाआड ब्लॉग टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल, पण काही ना काही प्रॉब्लेम असतात त्याच्यामुळे जमत नाही. आणि त्यातल्या त्यात असं होऊन जातं की कामं होऊन जातात आणि मग ब्लॉग काढायलाच वेळ राहत नाही आणि मग ब्लॉग काढलेला राहिला नाही तर मग काय टाकणार आहे. तर असू द्या, मी आता नक्की प्रयत्न करेल जो जो ब्लॉग माझ्याकडनं जे जसं शक्य झालं मी तसं टाकण्याचा तर प्रयत्न करतेच आहे. पण तरी काही 2 दिवसाआड, 3 दिवसाआड, कधी कधी 4 ते 5 दिवस पण लागून जातात. पण प्लीज मैत्रिणींनो, सपोर्ट राहू द्या असाच तुमचा आणि सपोर्ट करत राहा. तर बघा मैत्रिणींनो, मग आता मी अशा प्रकारे हे ब्लॉग वगैरे टाकलेला होता. मग आम्ही रात्री सगळ्यांनी फटाफट जेवण वगैरे करून घेतलं आणि मग जेवण झाल्यानंतर दांडिया वगैरे पाहायला गेलो. आणि दांडिया वगैरे पाहून आल्यानंतर मग म्हटलं चला आता मग तर पहिले 5-6 दिवस काही जास्त वेळ परमिशन राहत नाही, रात्री 10 वाजेपर्यंतच परमिशन असते. मग म्हणून आम्ही फटाफट आवरून घेतलं घरातलं आणि मग दांडिया पाहायला गेलो. आणि मग तिथून आल्यानंतर म्हणजे तिथं दांडिया वगैरे आधी होऊन जातात आणि मग नंतर आरती वगैरे होते. मग आरतीला पण थांबलो, आरती वगैरे झाली आणि मग नंतर घरी आलेलो होतो. तर बघा मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तिथं एक डान्सर पण आलेला होता. तर तो आता एक नवीन न्यू सॉन्ग निघाले त्याच्यावर सगळ्यांना डान्स शिकवत होता. पण सगळ्या लेडीजकडे पाहून असं वाटलंच नाही की तो डान्सर लेडीजला डान्स शिकवतोय असं, कारण सगळ्यांनी खूप छान अशी आणि एकदम परफेक्ट सगळ्या स्टेप केलेल्या होत्या. मग म्हणून वाटतच नव्हतं की तो डान्सर यांना डान्स शिकवतोय असं. तर सगळ्यांनी खूप छान असा डान्स केला आणि खूप असं एन्जॉय पण केला. तर नवरात्राचे 9 दिवस कुठे निघून जाता मैत्रिणींनो कळतही नाही. बोलता बोलता आज 6वा दिवस येऊन गेला आणि आता तुमचे 9 दिवस पण निघून जातील, दसरा पण येऊन जाईल आणि लगेचच मग 15-20 दिवसात तर आपली दिवाळी आहे. तर दिवस निघायला काही वेळ लागत नाही आणि नवरात्राचे 9 दिवस पण खूप छान आणि आनंदात निघून जातात. तर सगळ्यांचे तुमचे पण आनंदातच सगळे दिवस जावो अशी इच्छा आहे माझी. तर आजचा ब्लॉग मी इथंच स्टॉप करते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा ब्लॉग पण मी लवकरात लवकर टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर ठीक आहे मैत्रिणींनो, भेटूया आपण पुन्हा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मग बघा आता बघूया आता पुढचा ब्लॉग काय टाकायचा, तर नक्की विचार करून नक्की टाकेल. ठीक आहे, बाय.